हे गीत लिहिली शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हे गीत स्वतः मी रचलेलं आहे. ऐकावे, कमेंट करून सांगावे. भीम जन्मान गाजल महूगाव, भीम जन्मान गाजल महूगाव, साक्षात अवतरला दलिताचा देव, साक्षात अवतरला दलिताचा देव, आंधळ्याला पांगळ्याला आला जीव, आंधळ्याला पांगळ्याला आला जीव. भीम जन्मान गाजल महूगाव, भीम जन्मान गाजल महूगाव. भीम जन्मान अंधार गेला, भीम जन्मान अंधार गेला, महूगावचा उद्धार झाला, महूगावचा उद्धार झाला. भीमाई रामजीचा नंदलाल, कपाळ उंच नाक डोळे छान, भीमाई रामजीचा नंदलाल, कपाळ उंच नाक डोळे छान, गाल लाल लाल नाव ठेविले भीमराव, गाल लाल लाल नाव ठेविले भीमराव. भीम जन्मान गाजल महूगाव, भीम जन्मान गाजल महूगाव. भीम जन्मान सार आसमंत झालं खोल, भीम जन्मान सार आसमंत झालं खोल, कोर्टात सरन्यायाधीश झाले आमचे मुलं, कोर्टात सरन्यायाधीश झाले आमचे मुलं. आम्हाला भीमान नागपूरला नेलं, आम्हाला भीमान नागपूरला नेलं, साक्षात अवतरला देव. भीम जन्मान गाजल महूगाव, भीम जन्मान गाजल महूगाव. भीम जन्मान आमच्या जीवनाचं सोनं, भीम जन्मान आमच्या जीवनाचं झालं सोनं. अडाणीच्या हातात आली पेन, भीम जन्मान आमच्या जीवाचं झालं सोनं. अडाणीच्या हातात आली पेन, माझ्या भीमाच्या कृपेन, माझ्या भीमाच्या कृपेन. काय सांगू सखे तुला, रोज घेते भीम नाव. काय सांगू तुला, रोज घेते भीम नाव. भीम जन्मान गाजल महू गाव, भीम जन्मान गाजल महू गाव. भीम जन्माचा सोहळा बुद्ध विहारी, उपासिका उपासक झाले गोळा. भीम जन्माचा सोहळा बुद्ध विहारी, उपासिका उपासक झाले गोळा. कवी शांता त्रिशरण पंचशिला, कवी शांता त्रिशरण पंचशिला, एका सुरात म्हणाव, एका सुरात म्हणाव. भीम जन्मान गाजले महू गाव, भीम जन्मान गाजले महू गाव. भीम जन्मान गाजले महू गाव, साक्षात अवतरला दलिताचा देव. आंधळ्याला पांगळ्याला आला जीव, भीम जन्मान गाजले महू गाव, भीम जन्मान गाजले महू गाव. साक्षात अवतरला दलिताचा देव, भीम जन्मान गाजले महू गाव, भीम जन्मान गाजले महू गाव. जय भीम. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा. मी स्वतः रचलेली रचना आहे, कशी वाटते सांगावी.